सुरेश धस यांनी हिवाळी अधिवेशनात धनंजय मुंडे तसेच वाल्मिक कराड यांच्यावर विविध प्रकारचे आरोप केले आणि त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आणि तो काही प्रमाणात यशस्वी देखील झाला. परंतु आपल्या राजकीय स्वार्थासाठी सुरेश अण्णा यांनी केलेले धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप आता त्यांना महागात पडणार आहेत. कारण देवस्थानच्या चारशे पन्नास एकर जमिनी ह्या सुरेश धस यांनी बळकावल्याचा आरोप विविध प्रसारमाध्यमातून तसेच विरोधकांच्या माध्यमातून सुद्धा करण्यात आलेला होता आणि त्याची काही कागदपत्र मीडियासमोर आलेली आहेत. धनंजय मुंडे व पंकजा मुंडे तसेच वाल्मिक कराड यांना अडकवण्याच्या प्रयत्नात स्वतः सुरेश धस फसताना दिसत आहेत. देवस्थानच्या जमिनी तसेच गोरगरिबांच्या जमिनी आपल्या नावावर करून घेतल्या असल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात येत आहे आणि याच आरोप झाल्यामुळे काही दिवसापूर्वीच ते भाजपमध्ये आलेले होते. त्यांनी तीन पक्षामध्ये आतापर्यंत प्रवेश केलेला आहे व त्यातून ते बाहेर पडलेले आहेत. सुरेश धस यांना हे प्रकरण किती अंगलट येणार हे आता काही दिवसातच समोर येईल. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.